अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत जे खरं तर केवळ एका व्यक्तीचा आत्मचरित्र नाहीये, ते भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातलं एक महत्वाचं पर्व उलगडून दाखवतं.
हो, नक्कीच.
आपण बोलतोय वीर सावरकरांच्या माझी जन्मठेपबद्दल. हे पुस्तक म्हणजे अंदमानच्या सेल्युलर जेलमधलं ते भयान वास्तव आणि माणसाच्या सहनशक्तीच्या पलीकडचे अनुभव सांगणार आहे.
अगदी.
विचार करा ना, एका व्यक्तीला दोन जन्मठेपांची शिक्षा म्हणजे तब्बल पन्नास वर्ष, आणि ती पण कुठे, तर त्या काळ्या पाण्याची शिक्षा म्हटल्या जाणाऱ्या सेल्युलर जेलमध्ये.
हम्म.
यावरूनच कल्पना येते की ते अनुभव किती तीव्र असतील. आज आपण आपल्याकडे असलेल्या या पुस्तकाच्या आढाव्याच्या आधारे त्याच अनुभवांच्या गाभ्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करणार आहोत.
अगदी खरंय. आपला उद्देश हाच राहील की सावरकरांचा तो सुरुवातीचा क्रांतिकारी प्रवास, मग त्यांची अटक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंदमानच्या तुरुंगात त्यांनी काय सोसलं, कसं जीवन जगलं, त्याचं सार समजून घेणं.
हो.
हे पुस्तक म्हणजे बघा, केवळ वैयक्तिक आठवणी नाहीत, ते भारतीय क्रांतिकारकांचं धैर्य, त्यांची ती अदम्य इच्छाशक्ती आणि स्वातंत्र्यासाठी त्यांनी केलेला त्याग याचं प्रतीक आहे.
तर मग सुरुवात करूया का सावरकरांची ती पार्श्वभूमी, ज्यामुळे ब्रिटिश त्यांना इतकं धोकादायक मानू लागले.
हो.
म्हणजे त्यांचं सुरुवातीचं कार्य, जसं अभिनव भारत संघटना असेल
गुप्त संघटना, हो,
किंवा लंडनमधलं ते इंडिया हाऊस, जे क्रांतिकारकांचं एक केंद्रच बनलं होतं.
बरोबर.
आणि मग तो नाशिक कट खटला, म्हणजे जॅक्सनच्या हत्येशी त्यांचा संबंध जोडला गेला. या सगळ्यामुळे त्यांच्यावर गंभीर आरोप ठेवले गेले, नाही का?
हो, आणि हे महत्वाचं आहे की ब्रिटिश सरकार त्यांना इतकं मोठं आव्हान का मानत होतं?
हं.
कारण सावरकरांचे विचार, त्यांचे लिखाण, त्यांची भाषणं ही तरुणांमध्ये स्वातंत्र्याची एक ज्योत पेटवत होती. त्यांची लेखणी तलवारीपेक्षा धारदार मानली जायची.
खरंय.
त्यामुळेच त्यांना पकडण्यासाठी ब्रिटिश सरकारने म्हणजे जंगजंग पछाडलं. अखेर एकोणीसशे दहामध्ये लंडनमध्ये अटक झाली.
आणि त्यानंतरचा तो प्रसंग, मार्सलिस बंदरात बोटीतून समुद्रात उडी मारून निसटण्याचा प्रयत्न.
हो, थरारक.
तो क्षण आठवला तरी अंगावर काटा येतो. किती धाडसी प्रयत्न होता तो. पण दुर्दैवाने त्यांना पुन्हा पकडलं गेलं आणि मग भारतात आणलं गेलं.
हा सगळा घटनाक्रमच म्हणजे एखाद्या चित्रपटासारखा आहे.
<laughs> अगदी.
आणि याच पार्श्वभूमीवर त्यांना दिलेली ती पन्नास वर्षांची शिक्षा अभूतपूर्व होती ती.
ही केवळ एका व्यक्तीला दिलेली शिक्षा नव्हती.
हम्म.
हा ब्रिटिशांनी एक संदेश देण्याचा प्रयत्न केला होता की आमच्या विरुद्ध जे कोणी उठतील त्यांचा आवाज असाच दाबला जाईल.
म्हणजे क्रांतीची प्रेरणाच चिरडून टाकण्याचा प्रयत्न.
अगदी. जी प्रेरणा सावरकरांमधून मिळत होती तिलाच मुळापासून संपवायचं होतं.
मग सुरू झाला तो अंदमानचा प्रवास. पुस्तकातून त्या प्रवासाचं जे वर्णन येतं ते अक्षरशः हादरून टाकतं.
भयानकच. इतर अनेक कैद्यांसोबत हातात पाय बेड्या आणि वागणूक कशी, तर अत्यंत सामान्य अट्टल गुन्हेगारांसारखी.
हां. हो.
म्हणजे काही सहानुभूती वगैरे नव्हतीच.
आणि अंदमानला पोहोचल्यावर तर परिस्थिती आणखीनच बिकट झाली.
हं. हो, तिथे पोचल्यावर तर म्हणजे माणूस म्हणून त्यांचं अस्तित्वच नाकारायचा प्रयत्न होता.
कसं काय?
ते कैद्यांचे कपडे घालणं, डोक्यावरचे केस पूर्ण काढून टाकणं, अत्यंत अपमानास्पद अशा शारीरिक तपासण्या, हे सगळं कशासाठी? तर कैद्यांचं आत्मबल खच्ची करण्यासाठी.
बापरे! आणि त्यातही एक धक्कादायक गोष्ट समोर आली की राजकीय कैदी जे होते, जे स्वातंत्र्यासाठी लढत होते, त्यांना सामान्य गुन्हेगारांपेक्षाही जास्त त्रास दिला जात होता, वाईट वागणूक मिळत होती.
हं. बरोबर.
हे कसं शक्य आहे?
यामागे वसाहतवादी सत्तेची एक विशिष्ट मानसिकता दिसते बघा.
काय?
सामान्य गुन्हेगार म्हणजे त्यांच्यासाठी फक्त कायदा मोडणारे लोक, पण राजकीय कैदी ते त्यांच्या सत्तेला आव्हान देत होते, एका विचारधारेने प्रेरित होते.
अच्छा.
त्यामुळे त्यांच्या आत्मविश्वासावर, त्यांच्या विचारांवर घाला घालणं, त्यांना मानसिकदृष्ट्या तोडून टाकणं हे ब्रिटिशांसाठी जास्त महत्त्वाचं होतं. त्यांना फक्त शारीरिक शिक्षा नाही, तर मनोधैर्यच चिरडून टाकायचं होतं.
आणि तुरुंगातलं प्रत्यक्ष जीवन ते तर कल्पनेच्या पलीकडचं होतं. कामाचं स्वरूप कसं होतं?
अमानुष. तेल काढायच्या घाण्याला बैलाऐवजी माणसांना झुंपायचे. दिवसभर काथ्या कुटायचा, नारळाच्या सालींपासून दोरखंड वळायचे.
म्हणजे फक्त शारीरिक छळ, शरीराचा कस काढला जात होता अक्षरशः.
आणि ही कामं फक्त शिक्षा नव्हती, यातून कैद्यांना त्यांची राजकीय ओळख विसरून आपण फक्त एक नंबर आहोत याची जाणीव करून दिली जायची सतत.
आणि कामात चूक झाली तर?
जबर मारहाण, ठरलेलीच, अमानुष शिक्षा, काहीही कारण नसताना त्या अंधार कोठडीत डांबून ठेवायचं, एकांतवास, हे रोजचं होतं.
इतकंच नाही, मानसिक छळही होताच की, घरून आलेली पत्र मिळू न देणं.
हो, किंवा मिळाली तरी त्यातला महत्वाचा भाग कापून टाकणं.
आणि जेवण
अत्यंत निकृष्ट दर्जाचं आणि अपुरं, म्हणजे शारीरिक आणि मानसिक दोन्ही बाजूंनी खच्ची करायचा पूर्ण प्रयत्न होता. सावरकरांनी या सगळ्याचं खूप सविस्तर आणि भेदक वर्णन केलं आहे पुस्तकात. यात अजून एक गोष्ट होती, तुरुंग अधिकाऱ्यांची ती फोडा आणि झोडा नीती.
म्हणजे?
काही कैद्यांना, विशेषतः जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते, त्यांना थोड्या सवलती द्यायच्या आणि राजकीय कैद्यांवर नजर ठेवायला, त्यांच्यात भांडणं लावायला वापरायचा.
हं. अच्छा, म्हणजे कैद्यांमधली एकजूट तोडायचा प्रयत्न.
अगदी. त्यांच्यात अविश्वास निर्माण करायचा. हा केवळ शारीरिक छळ नव्हता, तर क्रांतिकारकांची विचारधारा आणि त्यांची एकजूट मोडून काढण्याचा एक सुनियोजित कट होता.
पण अशा परिस्थितीत जिथे म्हणजे अ, श्वास घेणंही मुश्किल व्हावं, तिथे सावरकरांनी ती प्रतिकाराची ज्योत विझू दिली नाही, हे खरंच अविश्वसनीय वाटतं.
हो ना.
स्वतःचं धैर्य तर टिकवलंच, पण इतरांनाही धीर दिला. त्या अंधारात आशेचा किरण दाखवला.
हे कसं साधलं असेल त्यांनी?
हेच तर त्यांचं वेगळेपण होतं. त्यांनी तुरुंगातल्या त्या कठीण परिस्थितीतही गुप्तपणे ज्ञानाचा प्रसार सुरू ठेवला.
कसं?
भिंतींवर काट्याने किंवा खिळ्याने लिहून कविता रचल्या, इतरांना त्या पाठ करायला लावल्या. त्यांनी कैद्यांना भारताचा इतिहास शिकवला, राजकारण शिकवलं, देशभक्तीची भावना जागरूक ठेवली. तुरुंग म्हणजे जणू एक एक छुपी पाठशाळाच बनली होती.
म्हणजे हा फक्त शारीरिक प्रतिकार नव्हता, हा वैचारिक आणि बौद्धिक लढा होता.
अगदी.
म्हणूनच माझी जन्मठेप हे केवळ सावरकरांचं आत्मचरित्र नाही, तर बारिंद्र कुमार घोष, उल्हासकर दत्त अशा अनेक सहक्रांतिकारकांच्या त्यागाची आणि संघर्षाची कहाणी आहे.
बरोबर. ते सेल्युलर जेलमधल्या भारतीय स्वातंत्र्य सैनिकांच्या सामूहिक अनुभवांचं प्रतिबिंब आहे.
हो.
याला आपण वैचारिक प्रतिकार म्हणू शकतो. जेव्हा तुमचं शारीरिक स्वातंत्र्य हिरावून घेतलं जातं, तेव्हा विचारांचं स्वातंत्र्य टिकवून ठेवणं हेच सगळ्यात मोठं आव्हान असतं आणि तेच प्रभावी शस्त्रही ठरतं.
हम्म.
शिक्षण, ती समान राष्ट्रीयत्वाची भावना, एकमेकांना दिलेला तो भावनिक आधार, यामुळेच त्या नरकयातनांमध्येही अनेकांचं मनोधैर्य टिकून राहिलं. हे खरंच माणसाच्या मनाच्या लवचिकतेचं, रेझिलियन्सचं उत्तम उदाहरण आहे.
प्रतिकाराबरोबरच सावरकरांनी व्यवस्थेशी लढायला दुसरा मार्गही वापरला असं दिसतं. त्यांनी राजकीय कैद्यांना चांगली वागणूक मिळावी म्हणून ब्रिटिश अधिकाऱ्यांकडे सतत अर्ज केले, याचिका केल्या.
हो, सतत.
काय असायचं त्यांचा युक्तिवाद यात?
त्यांचा मुख्य मुद्दा हा होता की राजकीय कैदी हे काही सामान्य गुन्हेगार नाहीत, चोरी दरोडेखोरी करणारे नाहीत.
हां.
ते एका विशिष्ट ध्येयासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढत आहेत. त्यामुळे त्यांना वेगळी आणि सन्मानाची वागणूक मिळायला हवी. पुस्तकात त्यांच्या तुरुंग अधिकाऱ्यांशी झालेल्या चर्चांचे उल्लेख आहेत.
अच्छा.
तिथे त्यांनी अत्यंत निर्भीडपणे आपल्या कृतींचं समर्थन देशभक्तीचं कर्तव्य म्हणून केलंय.
म्हणजे या याचिका म्हणजे केवळ दयेची भीक नव्हती?
अजिबात नाही. यामागे एक विचार होता, एक रणनीती होती.
काय रणनीती?
एका बाजूला ते तुरुंगातल्या अमानुष वागणुकीविरुद्ध आवाज उठवत होतेच, तर दुसऱ्या बाजूला या याचिकांमधून राजकीय कैद्यांसाठी थोडी मोकळीक मिळवण्याचा, त्यांना पुन्हा एकत्र येण्याची संधी मिळवून देण्याचा आणि त्यांच्या ध्येयासाठी कार्यरत राहण्याचा अवकाश निर्माण करण्याचा हा एक व्यूहात्मक प्रयत्न होता.
हो. हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे केवळ भावनेच्या आहारी न जाता परिस्थितीचा विचार करून पावलं उचलणं, यात सावरकरांचा तो व्यवहारी दृष्टिकोन दिसतो.
निश्चितच. यालाच आपण प्रॅग्मॅटिझम म्हणू शकतो. व्यवस्थेचेच नियम वापरायचे आणि व्यवस्थेलाच आव्हान द्यायचं. कायद्याच्या चौकटीत राहूनच आपल्या मागण्यांसाठी लढायचं, राजकीय हालचालींसाठी जागा तयार करायची.
हम्म.
हे त्यांच्या व्यूहरचनात्मक विचारपद्धतीचं, स्ट्रॅटेजिक माइंडचं दर्शन घडवतं. हा लढा फक्त भावनिक नव्हता, तो बौद्धिक आणि कायदेशीर पातळीवरही तितक्याच ताकदीनं लढला गेला.
एवढा मोठा काळ, जवळपास दहा वर्ष अंदमानात काढणं हे सोपं नव्हतं नक्कीच. या काळात फक्त धैर्य आणि संघर्षाचे क्षण आले असतील असं नाही ना?
नाही, अजिबात नाही.
मानवी स्वभाव आहे. निराशा, एकटेपणा, हतबलता या भावनाही आल्या असणारच. याबद्दल काही आहे का पुस्तकात?
हो, आणि हेच त्या पुस्तकाचं मोठेपण आहे. सावरकरांनी खूप प्रामाणिकपणे आपल्या मनात आलेले निराशेचे क्षण, तो एकाकीपणा, काही वेळा आलेली ती असहाय्यता, हे सगळं नोंदवलं आहे.
हं.
काही सहकारी कैद्यांचा छळ असह्य होऊन झालेला मृत्यू असेल किंवा काहींनी निवडलेला आत्महत्येचा मार्ग, या घटनांनी मनावर झालेले आघात त्यांनी लपवलेले नाहीयेत. ते वाचताना खरंच त्या तुरुंगवासाची भीषणता आपल्यापर्यंत पोहोचते.
मग या सगळ्यातून बाहेर पडण्याची, पुन्हा उभं राहण्याची शक्ती कुठून मिळाली त्यांना?
ती शक्ती मिळाली त्यांच्या ध्येयावरच्या निष्ठेतून, भारत मातेवरच्या भक्तीतून आणि सहकाऱ्यांच्या साथीमधून.
हं.
तुरुंगात त्यांनी रचलेल्या त्या कविता, ती गाणी, एकमेकांना सांगितलेल्या वीरांच्या कथा, या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी आणि इतरांसाठी जगण्याचं, तग धरण्याचं साधन बनल्या होत्या. त्या भिंतींवर कोरलेल्या कविता म्हणजे जणू स्वातंत्र्याचा जयघोषच होता.
हो.
शारीरिकदृष्ट्या ते कितीही खचले असले तरी त्यांच्या मनातली स्वातंत्र्याची आस कधी मेली नाही असं ते स्पष्ट लिहितात.
खरंय.
इथे ते मानसिक तग धरण्याचे मार्ग, सायकोलॉजिकल सर्व्हायव्हल मेकॅनिझम्स महत्वाचे ठरतात. कला, साहित्य, एक समान विचारधारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समुदायाची भावना, एकमेकांचा आधार.
हो.
या गोष्टी अत्यंत टोकाच्या परिस्थितीत जगण्यासाठी ऊर्जा देतात. यातून केवळ व्यक्ती म्हणून नाही, तर एक समूह म्हणून लढण्याची प्रेरणा मिळते.
आणि मग अखेर तो क्षण आला, अंदमानमधल्या जवळपास दहा वर्षांच्या एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे एकवीस त्या यातनापूर्ण तुरुंगवासानंतर त्यांची सुटका झाली. म्हणजे भारतातल्या तुरुंगात हलवण्यात आलं त्यांना.
हो, हलवण्यात आलं.
यामागे काय कारण नव्हती?
अनेक गोष्टी होत्या. आंतरराष्ट्रीय राजकीय परिस्थितीत बदल झाले होते, भारतात स्वातंत्र्याचा जोर वाढत होता.
हं.
आणि स्वतः सावरकरांनी तसंच इतरांनी त्यांच्या सुटकेसाठी केलेले ते सततचे प्रयत्न, याचिका, या सगळ्याचा परिणाम म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना भारतातल्या तुरुंगात म्हणजे रत्नागिरीत हलवण्याचा निर्णय घेतला.
आणि भारतात परतल्यावर त्यांचं मनोधैर्य कसं होतं? खचलं होतं की आणखी घट्ट झालं होतं?
पुस्तकातल्या नोंदीनुसार तर अंदमानच्या त्या अनुभवांनी त्यांना संपवलं नाही. उलट देशाच्या सेवेसाठी आपलं उरलेलं आयुष्य द्यायचं हा त्यांचा निश्चय अधिक पक्का झाला.
अच्छा.
तो तुरुंगवास म्हणजे त्यांच्यासाठी एक अग्निदिव्यच होतं, ज्यातून ते अधिक कणखर होऊन बाहेर आले.
हम्म.
म्हणूनच माझी जन्मठेप हे पुस्तक इतकं महत्त्वाचं ठरतं. हा फक्त एका व्यक्तीच्या तुरुंगवासाचा वृत्तांत नाहीये.
नाही.
हा आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा एक अत्यंत महत्त्वाचा ऐतिहासिक दस्तावेज आहे. हे पुस्तक त्या सेल्युलर जेलमधल्या अमानुष अत्याचारांवर प्रकाश टाकतं, तिथल्या असंख्य अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांच्या धैर्याची आणि त्यागाची कहाणी सांगतं.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते वि दा सावरकर या एका बहुआयामी व्यक्तिमत्वाचं, म्हणजे एकाच वेळी ज्वलंत देशभक्त, निर्भय क्रांतिकारी, प्रखर बुद्धिवादी आणि भारताच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण केलेला योद्धा याचं प्रतिबिंब आपल्यासमोर उभं करतं.
आपण आत्तापर्यंत जी चर्चा केली त्याचा आढावा घेतला तर या पुस्तकातून किंवा सावरकरांच्या या अनुभवातून कोणते मुख्य विचार किंवा विषय समोर येतात असं वाटतं?
आपण पाहिलं की यात पराकोटीचा त्याग आहे, उत्कट देशभक्ती आहे.
हो.
दुसरीकडे वसाहतवादी सत्तेची ती क्रूरता, ती दडपशाही, त्याचं नग्न स्वरूप दिसतंय.
हम्म.
तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे माणसाच्या आत्म्याची ती लवचिकता, संकटांना तोंड देऊन टिकून राहण्याची अविश्वसनीय क्षमता.
बरोबर.
चौथं म्हणजे हा केवळ एका व्यक्तीचा नाही, तर एका सामूहिक संघर्षाचा इतिहास आहे, त्याची स्मृती आहे.
हो, हे महत्वाचं आहे.
आणि पाचवा पैलू म्हणजे सावरकरांची ती व्यूहरचना करण्याची क्षमता आणि त्यांचा व्यवहारी दृष्टिकोन, ज्याबद्दल आपण बोललो.
हे सगळे पैलू मिळून खरंच त्या काळाचं आणि त्या संघर्षाचं एक पूर्ण चित्र उभं करतात.
हो.
केवळ माझी जन्मठेप समजून घेण्यासाठी नाही, तर भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या मोठ्या पटावर या अनुभवांचं काय स्थान आहे हे समजून घ्यायलाही हे विषय महत्वाचे ठरतात.
अगदी. प्रत्येक विषय आपल्याला त्या संघर्षाच्या एका वेगळ्या बाजूची ओळख करून देतो आणि इतिहास अधिक सखोलपणे समजून घ्यायला मदत करतो.
तर माझी जन्मठेप या पुस्तकाच्या आपल्या या आढाव्यातून आपण सावरकरांच्या अंदमानातील अनुभवांची तीव्रता, त्यांचा तो अजोड प्रतिकार, त्यांचं धैर्य आणि त्यांनी सोसलेल्या यातना याची कल्पना केली.
हं. हो.
हे पुस्तक खरंच केवळ एक आत्मचरित्र नाही, तर आपल्या इतिहासाचा एक प्रेरणादायी आणि तितकाच अस्वस्थ करणारा अध्याय आहे.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. आपण पाहिलं की सावरकरांनी याचिकांचा वापर केवळ मदतीसाठी नाही केला, तर अत्यंत विचारपूर्वक एक रणनीती म्हणून केला.
नाही.
राजकीय अवकाश निर्माण करण्यासाठी केला.
हो.
मग अशा ऐतिहासिक डावपेचांचं विश्लेषण आजच्या काळात कसं उपयुक्त ठरू शकतं, म्हणजे अगदी आजच्या सामान्य परिस्थितीतही? मग ते राजकीय संवाद असोत, वाटाघाटी असोत किंवा एखाद्या धोरणाला विरोध करण्याचे मार्ग असोत.
हम्म.
या ऐतिहासिक उदाहरणांवरून आपण काय शिकू शकतो यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
निश्चितच. हा विचार घेऊनच आजची ही चर्चा आपण इथेच थांबवूया.